500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा प्रभू श्रीरामांचं अयोध्येत आगमन होऊन 22 जानेवारीच्या शुभमुहूर्तावर श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली असताना शिर्डी येथील रॉयल हैदराबादी दम बिर्याणी या हॉटेल चालकानं श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त हॉटेल स्वच्छ धुवून मांसाहारी जेवण न बनवता शाकाहारी जेवणावर ग्राहकांना 22% सूट देऊन या उत्सवात आपल्या परीनं योगदान दिलंय. तसेच ज्या ग्राहकांचे 1000 रुपयांचे जेवणाचे बिल होईल अशा भाग्यवान ग्राहकांना लकी ड्रॉ काढून प्रभू श्रीरामांच्या अयोध्या मंदिराची प्रतिकृती आणि पैठणी साडीही भेट देणार असल्याची माहिती रॉयल हैदराबादी दम बिर्याणी हॉटेलचे संचालक सुभाष बरवंट आणि सुधीर शिंदे यांनी दिली आहे.
नमस्कार. आज 22 जानेवारी 2024, आज प्रभू श्री रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा. या शुभ मुहूर्तावर आमचे रॉयल हैदराबादी दम बिर्याणी असे नॉनव्हेजचे हॉटेल आणि व्हेजचे हॉटेल दोन्ही मिक्स असून, तर आम्ही आज 22 तारखेचा शुभ मुहूर्त पाहून आज प्रत्येक ग्राहकांसाठी 22% सूट ठेवलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज 1000 रुपये ज्यांचे बिल होतील त्या प्रत्येक बिलाचा एक लकी ड्रॉ काढून त्या लकी ड्रॉ विजेत्यास आम्ही आज पैठणी साडी आणि श्री रामचंद्र प्रभूंचे श्रीराम मंदिर हे भेट म्हणून त्यांना देणार आहोत. तर सर्वांनी
आज आपलं हॉटेल व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. आज इथल्या ग्राहकांना आपण कशी सेवा देतो?
हो, आमचे हॉटेल व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आहे. तरी आम्ही आजचे शुभ मुहूर्तावर नॉनव्हेज हॉटेल म्हणजे आज पूर्ण बंद ठेवलेलं आहे आणि शुद्ध शाकाहारी जेवण आज ग्राहकांसाठी ठेवलेले आहे.
श्रीराम. आजच्या शुभ मुहूर्तावर प्रभू श्रीरामांची आज मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. त्यानिमित्त आम्ही पण आपलं काहीतरी योगदान द्यावे लागते. त्यासाठी आज आम्ही नॉनव्हेज हॉटेल असताना 2 दिवसापासून संपूर्ण साफसफाई करून आजच्या शुभ मुहूर्तासाठी संपूर्ण व्हेज शुद्ध शाकाहारी जेवणाचा मेनू ठेवला आहे. आणि त्यासाठी आज आम्ही एक स्कीम पण आणली आहे की 1000 रुपयाच्या बिलावर एक कुपन काढणार आणि त्या कुपनाच्या याच्यासाठी आम्ही एक पैठणी आणि प्रभू श्रीरामचंद्रांच्या पावन मंदिराचं एक प्रतीक हे भेट देण्याचा आमचा एक हेतू आहे. आणि आज दिनांक 22 तारीख आणि 22 शुभ मुहूर्त, 22 तारखेचा शुभ मुहूर्त असल्या कारणाने संपूर्ण बिलावर आम्ही 22% सूट देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
22 जानेवारीच्या ऐतिहासिक क्षणी शाकाहारी जेवणावर 22% सूटही देऊन यावेळी अनोखी रामभक्ती हॉटेल चालकांना दाखवली आहे. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.